हरिओम. ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराकर्ष कृतज्ञ कृतिरात्मवान. श्लोक क्रमांक बावीस. चौऱ्याहत्तरावे नाव आहे ईश्वर. सर्व शक्तिमान, सर्व सत्ताधीश, नियंत्रक, सर्व व्यापक, विश्वनिर्माता, अमूर्त, सर्वश्रेष्ठ, अस्तित्वाची केवळ कल्पना केली जाऊ शकते. पितामह. ईश्वरोहम अम्भोगी सिद्धोहम बलवान सुखी. गीता सोळा चौदा. मी सर्वांचा ईश्वर, भोक्ता, मी परिपूर्ण बलवान सुखी आहे. ईश्वर परमम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरादि गोविंद सर्व कारण कारणम. ब्रह्मसंहिता पाच एक. श्रीकृष्ण हे परमेश्वर आहेत आणि त्यांचा विग्रह सच्चिदानंद आहे. त्यांना आदी नाही, कारण ते सर्वांचे आदी आहेत. से सर्व कारणांचे कारण आहेत. ईश्वराचे स्वरूप परमचैतन्यमय आहे, म्हणून जीवात्मे चैतन्यमय आहेत. आगाजयाचे विहित ते ईश्वराचे मनोगत. ज्ञानेश्वरी अठरा नऊशे अकरा. असे विष्णूच ईश्वर आहेत. पंच्याहत्तरावं नाव आहे विक्रमी. विक्रमी म्हणजे शूर, वीर, पराक्रमी, अति बलवान. आधीचे सर्व उच्चांक मोडून नवीन मुहूर्त मोड रोवणारा त्याच्या सम तोच. भगवंताची प्रत्येक कृती ही दिव्य, अद्भुत, अनाकलनीय. कोणीही त्यांच्याशी बरोबरीस काय पण तुलनाही करू शकत नाही. जन्म कारागृहात, तिथून निघून गोकुळ, मथुरेतील पराक्रम, कालिया मर्दन, गोवर्धन उचलून सर्वांचे केलेले रक्षण, इंद्र ब्रह्माचे गर्वहरण, एक कृष्ण एक गोपी अशी रासलीला, अनेक विवाह करूनही ब्रह्मचारी, महाभारतीय युद्धात निशस्त्री पण सारथ्य करून अधर्माचा बिमोड व सत्याचा विजय करून पांडवांना राज्य, सर्व वचन पूर्ण करून अवतार समाप्ती, सर्वच विलक्षण असा पराक्रमी विष्णूच विक्रमी होय. शहात्तरावं नाव आहे धन्वी. शारंग धनुष्यधारी, तीर कमठा, बाण, कमान, चाप, भाता. अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी शस्त्र धारण करणारा धनुर्धर. श्रीरामाचे अक्षय बाण, को कोदंडधारी, चाप पाणी. पाणी म्हणजे कर प्रसिद्धच होते. तर महाभारतातील युद्ध प्रसंगी अनेक श्रेष्ठ ज्येष्ठ धनुर्धरांचा कस लागत होता. श्री विष्णूंना शारंगधर शारंग पाणी म्हणतात. ऐसा पतित मी खरा परितो पतित पावन शारंगधरा.
व्यंकटेश स्तोत्र. ऐसी निजात्मस्थिती साचार, तो कोणासी न करी वैर, येची अर्थी शारंगधर विशद उत्तर सांगत. एकनाथी भागवत एकतीस पंचवीस. वनमाली गदी शांग्री शंखी चक्री चनंदकी, श्रीमान नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु. विष्णू सहस्रनामातील फलश्रुती आहे. असे विष्णू धन्वी आहेत. सत्याहत्तरावे नाव आहे मेधावी. अनेक ग्रंथांचे ज्ञान धारण करण्याचे सामर्थ्य असलेला प्रज्ञावंत, तीक्ष्ण बुद्धी, तैलबुद्धी, त्यागी सत्व समाविष्टो मेधावी छिन्न संशया. गीता अठरा दहा. ज्यांची संपूर्ण कार्य सांगोपांग हाता होतात आणि संकल्प व कल्पना रहित असतात, तसेच ज्ञानरूपी अग्नीने संपूर्ण कर्मे ज्याने भस्मसात केली आहेत त्याला पंडित देखील मेधावी अथवा बुद्धिवान म्हणतात. ज्ञानाग्नी दग्ध कर्माणम तमाहु पंडितम बुधा हा सबुद्धिमान मनुष्येषु चार अठरा आणि एकोणीस. कारण कर्म करूनही कर्माशी लिप्त न होणे ही मोठी बुद्धिमत्ता आहे. राग द्वेषरहित पुरुषात विद्वत्ता विज्ञता असते. अजन्मा श्रीकृष्ण जन्मासी आल्यानंतर प्रथेनुसार सांदीपनी ऋषींच्या आश्रमात चौदा विद्या चौसष्ट कला चोपन्न दिवसात मेधावी बुद्धीने आत्मसात करतात. श्रीराम लक्ष्मणांना विश्वामित्र वसिष्ठ विद्या प्रदान करतात. दक्ष प्रजापतीच्या एका कन्येचे नाव मेधावी होते. सोळा मातृकांपैकी एक. च्यवनपुत्र मेधावी ऋषी. देवी सरस्वती हिच्या कृपेने वाल्याचा वाल्मिकी रामायण लिहू शकतो असा मेधावी विष्णू आहे. अठ्याहत्तर नावे विक्रम. गरुडावरून फिरणारा. वि म्हणजे विशेषता, विविधता, नैपुण्य, क्रम, नियम, नेम, एक सुव्यवस्था. गरुड, पवन, हनुमान यांची गती कोणीच पार करू शकत नाही. गती, वेग, चपळाई हा जणू त्यांचा विक्रम. महाभारती युद्धामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाच्या रथावर हनुमानाचे ध्वजचिन्ह होते, जेणेकरून तो वायुवेगी धावेल. आर्ततेने गजेंद्राने आळवणी करताच भक्तवत्सल श्रीकृष्ण गरुडावरी बैसोनी माझा कैवारी आला. द्रौपदीने लज्जा रक्षणासाठी धावा करताच धावत आला. आपल्यासाठी असे अनेक विक्रम, तर भगवंताचा तो सहज क्रम म्हणून विष्णू विक्रम. एकोणऐंशीवे नाव आहे क्रम. चालण्याला कारण, एक नियत निश्चित पद्धती, एकामागून एक, हळूहळू, शनै शनै, सिलसिला, शृंखला, साखळी, धारावाहिक आहे. भागवतात क्रममुक्तीचे वर्णन केले आहे.
भगवंताच्या संकल्पातून माया, ब्रह्म, तेजस, अहंकारातून पंचमहाभूते, त्यातून चौऱ्याऐंशी लक्ष योनींसाठी जीवो जीवस्य जीवनम, अन्नाद भवंती भूतानी पर्जन्यात अन्न संभवा, यज्ञात भवती पर्जन्यो यज्ञ कर्म समुद्भवा, एवं प्रवर्तितम चक्रम, गीता तीन चौदा आणि सोळा. असे नियमितपणे चालणारे सृष्टीचक्र, ऋतुचक्र, उत्पत्ती, स्थिती, लय परमात्मा आपल्यात सामावून घेतो. संकल्पातून परत उत्पत्ती क्रम सुरू होतो. जन्मापासून गर्भाधान ते अंत्येष्टी असा सोळा संस्कारांचा क्रम हे सर्व चालवणारे विष्णू क्रम हा आहेत. नाम ऐंशी अनुत्तम, सर्वोत्तम, सर्वोच्च, सर्वोत्कृष्ट, उच्च श्रेणीपेक्षाही उच्च, त्याचा समतोच, कोणीही त्याची बरोबरी करू शकत नाही. अर्थातच परमात्मा विष्णू स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा, दिनाचा दयाळू, मनाचा मवाळू, स्नेहाळू, कृपाळू, जनी दास पाळू, तया अंतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. छप्पन्न मनाचे श्लोक. रामदास स्वामींनी सत्तेचाळीस ते छप्पन्न यात सर्वोत्तम अनुत्तमाचा दास होण्यासाठी काय काय गुण अंगीकारावे हे विशद केले आहे. उत्तम दास जो सर्वांशी प्रेमाने, आपुलकीने, आस्थेने वागतो, दीन दुबळे अनाथांना मदत करतो, कोणत्याही प्रसंगी विवेकाने वागतो, सत्याची कास धरतो, प्रपंच परमार्थ उत्तम सांभाळतो, अशा भक्ताला क्रोध संताप घ्यायचा, त्याने षड्रिपू व इंद्रिय जिंकलेली असतात. भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चास्मि तत्वता, गीता अठरा पंचावन्न. माझ्या निरंतर भक्ती सेवेने भक्त मला अनुत्तमाला जाणू शकतो, अशा अनुत्तम विष्णूला वंदन. एक्क्याऐंशी नाम आहे दुराघर्ष, अजिंक्य, हरवण्यास अत्यंत कठीण, प्रबळ, उग्र, प्रचंड, दुर्व्यवहारी, धृतराष्ट्र पुत्र. रामायणातील एक राक्षस, बलाढ्य, अतिशय ताकदवान, अर्थात श्री विष्णू. एका नाण्याच्या दोन बाजू, द्वैताशिवाय सामर्थ्य कळत नाही. सर्व असुर बलाढ्य पराक्रमी, त्यामुळे देवांवर त्रैलोक्यावरती विजय मिळवण्यासाठी अथक परिश्रम साधना करून श्री विष्णूंकडून विशेष वर मागून घेत. हा त्यांचा विशेष गुण. पण हेतू दुष्ट असल्याने देवासुर संग्राम होत असे. हे दुष्ट आणि सुष्ट यातील युद्ध असल्याने श्री विष्णू व त्याची निजशक्ती यांच्याकडून सहज पराभव होत असे व सृष्टीची घडी सृष्टांकडे जात असे. वर देणारे भगवंत असुरांपेक्षा दुराकर्षक असणार हे श्री सुक्तम मधुकैटभ वध यावरून समजू शकते. गंधद्वारा दुराकर्षाम नित्यपुष्टाम करीषिणी, श्री सुक्तम मध्ये सुरवर वर्षिणी दुर्धर दर्शिणी दुर्मत वर्षिणी हर्षरते. महिषासुरमर्दिनी स्तोत्रामध्ये आहे. मोहो येतो दुराघर्षो वसुरो मधुकैटभौ, तंत्रोक्त रात्री सुक्तम. भगवंत योग निद्रित असताना मधुकैटभांचा बिमोड करण्यासाठी केलेला संग्राम, भागवत. असे विष्णू दुराघर्ष. ब्याऐंशी नाव आहे कृतज्ञ. प्राण्यांची कर्मे जाणणारा, कृतकृत्य, उपकाराची जाणीव, ग्रॅटिट्यूड, ग्रेटफुल, धन्यवाद देणे. प्रणम्य शिरसा देवम कृतांजलिर्भाषितम. गीता अकरा चवे चौदा. अर्जुनाने विश्वरूप दर्शनाची इच्छा प्रकट केल्यावर त्याला दिव्य दृष्टी देऊन विश्वरूप दर्शन दिले, म्हणजेच आत्मज्ञान दिले. भगवंताचे विलक्षण रूप पाहून अर्जुनाच्या मनात असा भाव निर्माण झाला की मी त्याच्या मोबदल्यात कोणती कृतज्ञता प्रकट करू? माझ्याजवळ अशी कोणतीही वस्तू नाही की मी त्यांना अर्पण करू शकेन. मी तर केवळ नतमस्तक होऊ शकतो, म्हणजेच मी स्वतःला आपण समर्पित करू शकतो. म्हणून अर्जुन हात जोडून नतमस्तक झाला. त्याने कृतज्ञता म्हणजे समर्पण व्यक्त केले. रुक्मिणीने भगवंताशी विवाह करण्यासाठी एका विश्वासू ब्राह्मणाला भगवंताकडे पाठवल्या. तो निरोप घेऊन आलेल्या ब्राह्मणाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साक्षात रुक्मिणी म्हणजे लक्ष्मी ब्राह्मणापुढे नतमस्तक झाली. भागवत. रामावतार सीतामाईच्या तृष्णेसाठी मोराने जलाशय दाखवल्याने मोराच्या कृतज्ञतेने भारावून कृष्णावतारात भगवंत आपल्या कुंतलात अखंड मोरपीस विशोवित आहे. बाळा हो कशी उतराई, तुझ्यामुळे मी झाले आई, अशी कृतज्ञता माता आपल्या बाळाजवळ व्यक्त करते. ही जाणीव करून देणारा श्री विष्णू कृतज्ञ होय. त्र्याऐंशी नाव आहे कृती. कृतीचा आधार कर्म, कार्य, कृत्य, वेदविहित आचरण, एक विचार प्रणाली, नित्य सहज क्रिया, व्यक्त अव्यक्त चराचरात घडणाऱ्या कृती नियमितपणे चालवणारा या सर्वांचा आधार विष्णू आहे. हा सर्व सत्ताधारी, सर्व कल्पनांचा आधार, सर्व व्यापक, अधिष्ठित, प्रकाशक, आश्रय आहे. संपूर्ण सृष्टी म्हणजे क्रिया आणि पदार्थ त्या सत्तेच्या अंतर्गत आहेत. सृष्टी उत्पन्न होते, नष्ट होते. त्वमेव केवलम कर्तासी, त्वमेव केवलम धर्तासी. भागवतात सर्ग विसर्ग अशा दहा विषयांचे वर्णन केले आहे. त्यातील दहावेचे आश्रय, आधार, तत्व म्हणजेच परमात्मा विष्णू. येदम धार्यते जगत. फिरत्याचा कावरती देसी मातीला आकार. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळसी सर्व पसारा. आभाळा मग ये आकार, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंत ना पार. तूच घडविशी तूच फोडिशी, कुरवाळीसी तू तूच ताडीसी, असा विष्णू कृती होय. चौऱ्याऐंशी नाम आहे आत्मवान. आपल्याच महिम्यात राहणारा, स्व रूपाची जाण असलेला, असे जसे धनवान, धैर्यवान, सामर्थ्यवान, रूपवान हे सर्व गुणवैशिष्ट्ये दर्शवितात. तद्वत निर्द्वंद्व नित्यसत्वस्थ निर्योगक्षेम आत्मवान. गीता दोन पंचेचाळीस. मोहांध व अहंकारी अर्जुन रूपी जीवाला भगवंत उपदेश करतात, तू त्रिगुणातीत द्वंद्वरहित नित्य सत्वगुण संपन्न आहेस. योगक्षेमाची काळजी न करणारा आत्मनिष्ठ हो. स्वरूपाचे अनुसंधान म्हणजेच आत्मभान, आत्मवान होणे. त्रिगुणात्मिका माया इंद्रिय तृप्तीसाठी विषय वासनेत अडकवते आणि हा जीव मग देहात्मबुद्धीवर येऊन आत्मभान म्हणजे शिवत्व विसरतो आणि कर्तेपणा स्वतःकडे घेऊन कर्माचे गाठोडे बांधतो. अशा पोळलेल्या जीवाला मुक्त करण्यासाठी तैसी बांधिली सोडित, बुडाली काढीत, साकडी फेडीत आर्तांची. ज्ञानेश्वरी सोळा दोनशे एक. अशा आर्त भक्ताला आत्मवान श्री विष्णू उपदेश करतात. अशा प्रकारे हा ब्याऐंशी बावीसावा श्लोक चौऱ्याऐंशी नाम पूर्ण झाले आहे. हरिओम.